कसं झालेलं आहे, या रासायनिक खतांच्या कंपन्या, रासायनिक खतामध्ये कंपन्या आता मोठ्या झालेल्या आहेत आणि शेतकऱ्याची आर्थिक स्थिती फार डाऊन झालेली आहे. मग त्या सरावाच्या अनुषंगाने मानेसाहेबांना एक खोड पद्धती आणली, त्याचा खर्चही कमी आहे. म्हणजे आपल्याला जवळजवळ 40 ते 60 ते 70% खर्चात बचत होती या एक खोड पद्धतीमुळं. त्यामुळं मानेसाहेबांनी इथून पुढे काय करावं, अशी शेतकऱ्यांचे व्हॉट्सअप ग्रुप करावेत आणि सर्वसामान्य शेतकरी जर तुमच्याकडे आला तर त्याला एक खोड पद्धतीचं तंत्रज्ञान तुम्ही अवगत करून देतच आहात, परंतु इथून सुद्धा प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्राला या एक खोड पद्धतीची दिशा द्यावी अशी माझी मानेसाहेबांना विनंती आहे. मानेसाहेबांना प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रशिक्षण वर्ग गोळा करावे, जेणेकरून शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही. आणि जरी आवर्षण प्रवर्षणच्या काळामध्ये सुद्धा पाणी कमी असेल तर एक खोड पद्धतीनं, आता माझं मे महिन्यात एक खोड पद्धतीचं डाळिंब होतं, फक्त 10 मिनिट मोटर चालत होती, तर 10 मिनिटावर 7 एकर डाळिंब बाग आणलेली आहे मी एक खोड पद्धतीची. आणि कुठेही आज बघायला गेलं तर तिथे ती चांगल्या स्थितीमध्ये बाग आहे, 10 मिनिटच मोटर चालत होती. तरी ते आम्ही त्या ठिकाणी मानेसाहेबाच्या सांगण्यावरून एक खोड पद्धतीमध्ये 10-10 मिनिटं बघून 7 एकर बाग जोपासलेली आहे. तर हे सर्व तंत्रज्ञान जे आहे मानेसाहेबांनी एक खोड पद्धतीचं अतिशय प्रसार माध्यमाच्या माध्यमातून किंवा लोकसभा लोकचळवळीच्या माध्यमातून सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्याबद्दल हे माध्यम एक खोड पद्धतीचं सांगावं आणि बहुकोड पद्धतीपासून होणारं नुकसान शेतकऱ्याला लक्षात आणून द्यावं की जेणेकरून आता आपल्या प्रशिक्षण शिक्षण वर्गामध्ये अनेक शेतकरी आलेत, हे बहुकोड पद्धतीला त्रासून आलेत. हे म्हणजे कुठला तर माणूस काहीतरी पोळल्याशिवाय माणसाकडे जात नाही, डॉक्टरकडे सुद्धा जात नाही, म्हणून औषध घ्यायचं.